शिवसेना महिला आघाडीच्या वतीने टेंभी नाका येथील दुर्ग दुर्गेश्वरीची महाआरती. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या टेंभी नाका येथील नवरात्र उत्सव सध्या त्याच जल्लोषात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू आहे. श्री जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या वतीने या उत्सवाचे योग्य नियोजन करण्यात येते. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या या मातेच्या दर्शनार्थ भाविक भक्त लांब लांबून येत असतात. नुकतेच अंबे माता दुर्गेश्वरीची मनोभावे पूजन करून आरती करताना महिला आघाडीच्या जिल्हा संघटक, माजी महापौर सौ. मीनाक्षी शिंदे या देवीची मनोभावे पूजा, अभिषेक व आरती केली. यावेळी उपजिल्हा संघटक सौ. वंदना डोंगरे, माजी उपमहापौर सौ. पल्लवी पवन कदम, तसेच माजी नगरसेविका मालती पाटील, माजी नगरसेविका साधना जोशी, माजी नगरसेविका कविता एकता भोईर, माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ व इतर माजी नगरसेविका तसेच महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्या व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
राजराजेश्वरी जगदंबिकाय नमः. वैशकान्तपुष्पमात्रा समर्पयामि.